अहमदनगर तालुक्यातील विळद परिसरातील पर्यटकांवर दरोडा टाकून लुटणारी टोळी जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेचे रिपीट स्थानिक गुन्हा शाखेला मोठं यश मिळालंय. याबाबत हकीकत अशी की 3 ऑगस्ट 2024ला वैभव उत्तम सहजराव हे जिल्हा परभणी येथील पंचवटीनगर भिस्तबाग चौक सावेडी या ठिकाणी अहमदनगर येथे राहणारे असून विळद परिसरातील गतली वॉटरफॉल या ठिकाणी फिरण्यास गेले असताना अनोळखी 5 लोकांनी फिर्यादीला लाथाबुक्के आणि काठीनं मारहाण करून 6,900 रुपये किमतीचा मोबाईल फोन, चांदीची चेन, अंगठी आणि रोख रक्कम चोरी करून नेले होते. याबाबत MIDC police स्टेशनवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. भारतीय न्यायसंहिता कलम 310(2) प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला.
MIDC police station हद्दीमध्ये गवळीवाडा वॉटरफॉल या ठिकाणी फिर्यादी नामे वैभव सहजराव हा आपल्या मोटरसायकलने फिरण्यासाठी गेला असता साधारण 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात अशा 4 ते 5 इसमांनी त्याला मारहाण करून त्याच्याकडनं त्याची चेन आणि मोबाईल हा जबरीने चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाण हे निर्मनुष्य ठिकाण असल्याने गुन्ह्याची उकल करणं आव्हानात्मक होतं. API Thorat आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर तसेच मागील घटनांचा आढावा घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे. या गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील आरोपी सुरेश रणजित निकम, विलास बर्डे, भानुदास बर्डे व त्यांचे इतर अजून 2 साथीदार सर्व राहणार कात्रड, तालुका राहुरी यांना अटक करण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांना पुढील तपासाकरता MIDC police station येथे वर्ग करण्यात आलेला आहे.